आता एपेशन तुम्हाला भाऊसाहेब बांदोडकर बद्दल आदली स्टोरी सगळी सांगली एक गौरव स्थान म्हणतात ते आमच्या काळजा म्हणतात ते भाऊसाहेब बांदोडकरचे आम्ही गोचं पहिला मुख्यमंत्री फिरसाहेब एन जी एक स्टेटमेंट आणि आता तो मुख्यमंत्री तो मुख्यमंत्री आता माननीय म्हणतात ते का प्रमोद सावंतजी तेचा कम्पेर करता ते भाऊसाहेब बांदोडकर आणि आता मुख्यमंत्री मुख्यमंत्री खेचे कंपेरिजन पोक गेल्या दोघू जण ते लेवलीक असा म्हणून हा मुख्यमंत्री प्रमोद सावंत आणि सांगू करता या माध्यमांसून की आम आदमी पार्टीचं संजय सिंग हो त्यांचं लिडर मेंबर ऑफ पार्लिमेंट तो गोयच्या मुख्यमंत्र्याचे बायलेचे उलय आणि मुख्यमंत्र्याची बायल त्याची डिफॉर्मेशन केस घालता आता व्यंजी वेगा तकले किती आहे हे आमक खबर ना भाऊसाहेब बांदोडकर कंपेर असताना त्यांनी बरं आदलो आणि पहिलीच विचार करून कर आता उरता प्रश्न खंचो विजय सरदेसाय गोवा फॉर पार्टी ही गोवची लोकल पार्टी आणि महाराष्ट्रवादी गोमंतक पक्ष आता ते एम जी म्हणतात महाराष्ट्र म्हणतात ते ज्यांना महाराष्ट्रवादी गोमंतक पक्ष भाऊसाहेब बांदोडकरांना नाव द्यानं महाराष्ट्रवादी <coughs> गोमंतक पक्ष त्यांना विजय सरदेसाय हंगा डेप्युटी चीफ मिनिस्टर असं हा गोयकारांना हा तुमच्या माध्यमातून सांगू करता विजय सरदेसाय आणि महाराष्ट्रवादी गोमंतक पक्ष कोण महाराष्ट्रवादी सुदीन ढवळीकर पीडब्ल्यू मिनिस्टर असो जे पीडब्ल्यू मिनिस्टर जे लोकल महाराष्ट्रवादी गोमंतक पक्ष आणि विजय सरदेसाय बांडालीच्या आणि साऊथ गोव्याच्या लोकांना मूर्ख करू शकता जे तू जे डेप्युटी चीफ मिनिस्टर गोवा बॉर्डचा असताना महाराष्ट्रवादी गोमंतक पक्षात त्यांना तू आक्षेप घेऊन जाय असं आपण त्याच्या काम करिना म्हणून त्यांना महाराष्ट्रवादी गोमंतक पक्ष तुका चलता आणि आता तुजो गोवा फोवर्ड यांना भाऊसाहेबांच्या अस्मितेचे जे ते उलय काल त्यांनी स्टेटमेंट बरं दिला विजय सरदेसाई त्यांनी किती सांगले कसेल त्याची जमीन राहिले त्याचे घर भाऊसाहेब काम केले हा एप्रिशिएट करता एटली तू कोणा म्हटले म्हणून मुँ। त्याच्याबरोबर तू भाऊ भाऊसाहेब बांदोडकरांनी एक शब्द तू यूज केलेला भाऊसाहेब बांदोडकर कोण त्यांनी एक वाईट करून गेला म्हणून त्यांना विजय सरदेसाई जन्म येऊन तुझ्या बाबा विचार तुझा बाबा सॉरी आजू पणज्याची स्टोरी काढ तुझा आणि त्यांना भाऊसाहेब बांदोडकर मुख्यमंत्री कसं झाला त्या प्रयत्न कोणी केलो आणि आता तो ना आता महाराष्ट्रवादी गोमंत पक्ष आज जो असा हा भाऊसाहेब बांदोडकरांना सुदीन ढवळीकरां आपण मतं मारपची भाऊसाहेब बांदोडकर सिंबॉल भाऊसाहेब बांदोडकरची फेस काढपा आणि सांगायची आपण लोकल पार्टी काढता म्हणून ना भाऊसाहेब सुधीन ढोळेकर निवडून येता जीत आरोलकर निवडून येतात आता खिल्ले ते त्यांच्या सांगू जर तुम्ही किती उलयतात का विजय सरदेसा त्यांनी विसरू जाय असले सुदीन ढवळीकर तू किंवा उलयता का म्हणून तुमच्या भीत तुम्ही सेटिंग करतात आणि भाऊसाहेब बांदोडकर आमचं पहिले मुख्यमंत्री बाबासाहेब बाबासाहेब आंबेडकर आम आमचं जर तुम्ही आज वल्गना करतात त्यांचे तुम्ही नावान तोंडात घेतात तुमची म्हणजे चपलाचे सुद्धा लायकीचे नाय आणि मुख्यमंत्री सांगता की भाऊसाहेब बांदोडकरून काल एक खेळतर वडील इन्सल्ट झाला जेन्ना तुका जेन्ना कंपेरिजन जेन्ना करता वेंजी व्हॅगस व्यंजी व्हॅगस कॅप्टन व्यंजी जेन्ना जे जेन्ना कंपेरिजन करता आणि तू सांगता आम्ही दोघू जाण बराबरी करता त्यांना हो बरो भुलता त्यांना त्या खूप बरं दिसले ते फितावय सडली मुख्यमंत्र्यांची कंपेरिजन तेन्ना केले त्यांना त्यांना तो उलयता विजय सरदेसार असं असं म्हणतात त्यांना विजय सरदेसार हे करजे आपण भीतसून सेटिंग चालू आसा त्यांना गोंयचे जनतेक हो प्रेस कॉन्फरन्स घेवपाक कारण कित्याक हे हे जे विधानसभेन जे चालू असा दोन दिवसाची विधानसभा तुम्ही घेऊन तयार झालेले असा विजय सरदेस मतदार मतदारसंघातले लोक रस्त्यावर दोघं जात आणि सांगू जातले की आमका विधानसभा दोन दीसोपी नसली आम्हाला बावीस दीस चलाव ते तुम्ही झगडनात गोयच्या लोकांना हे मराठी फटवतात पया गोकारां तुम्हाला आम्ही डेली सांगता जे किंवा चालू असा न्हू आज आयज दू, मुख्यमंत्री उठला आणि दिल्ली गेला आणि तिका निर्मला सीतारामन मिळतात अमित शहाजीक मेळात आणि फोटो घालता व्हायरल करता अरे गोयात गोयात तुम्ही खेळले चाळीस हजार कोटी आज खर्च केला म्हणता हा तुम्हाला या माध्यमातून सांगू करता गोयच्या लोकांना कळपीक उलता जाय मुख्यमंत्री आणि लेवल जे करता नी ज्यांना नॅशनल फ्लॅग पण ब कदंबा बस टर्मिनलच्या नॅशनल फ्लॅग उभा केला वर तुम्ही सतरा सतरा लाख रुपये दाखल्यात ऑनरेबल हायकोर्ट जे परवरी पर्व त्याच्या तुम्ही नॅशनल फ्लॅग उभा खांबो काढला आणि उभा त्याचे एकोणीस लाख रुपये दाखल्यात या नॅशनल फ्लॅगाचे भारतीय जनता पार्टी जे इतले करप्शन करू शकता नॅशनल फ्लॅगाचे ऑन रिकॉर्ड हा तुम्हाला सांगता प्रमोद सावंत तू महाय हा सांगता भाऊसाहेब बांदोडकर अस्लॅगाचे करप्शन मनीस देशाच्या फ्लॅगाचे करप्शन जो करता तो मुख्यमंत्री कसो असतो हे गोयच्या लोकांनी ठरवण्यात जाय हे तुमकां हांव सांगता आयज था कित्याक लागून हे मनशाचे कंपेरिजन जेन्ना तुमी करता भाऊसाहेब बांदोडकर वांगडा किंवा आंबेडकर वांगडा तुमी कंपेरिजन खंयचे मनशाचे करता तेजी लेवल पळयात तुमी कोण तो हो जो वेंजी वेग सांगा विचारता तुका काबास्ताद जर आसा विजय सरदेसाय काबास्ताद जर आसा तो नॅशनल फ्लॅग पणजे लायलो आसा अटल सिद्धूच्या मदीं लायलो आसा तेजे तुमी हिस्ट्री काडात तेजे इन्स्टॉल करपाक कितलो खर्च जालो तो तुमी मरे आयज गोंयच्या लोकांक गुमनाम दुखून लागात चाळीस वर्सां अडीच हजार कोटीचा खर्च केलेला असा प्रत्येक बरे एका कोटीचा तुम्ही हिशोब दाखत नका मे दहा ते पंधरा हजार कोटीच्या भीत काम जाते पंचवीस हजार कोटी खाणारे खर्च खा। सरकार नॅशनल फ्लॅगात जे पैसे खातात तो सरकार आणि अंध भक्त जे असतात अंध भक्त जे बी जे पी सरकार बरे करतात म्हणून प्रश्न करता हो हे मुख्यमंत्री मुख्यमंत्र्यां कापासून संजय पडे आपलेला का म्हणून भ्रष्ट सरकार भ्रष्ट मुख्यमंत्री व मुख्यमंत्री जो नॅशनल ज्लॅगाचे आज करप्शन जो करता त्या तुम्ही भाऊसाहेब बांदोडकरांकडे कंपेर करताना म्हणता विनजय आम्ही सांगता तू आम आदमी पार्टी निवडून गेलेला असा तो दिसता भावांनी थर तू आज बऱ्या गोयात करतो निवडून दिलेला आज त्या मुख्यमंत्र्याक तू कम्पेअर करता म्हणून तू बी जे पी वचं हे स्पष्ट दिसता संकेत दिसता आमकां त्यांना गोय गोयकारपण हे भारतीय जनता पार्टी सरकार ते लोकल पक्षा प्रयत्न करतात आणि हे जे आज निवडून दिलेले आमदार विजय सरदेन सारखे आज फक्त लोकांना गुमनाम करतात करता। त्यांना हा गोयचे प्रत्येक गोयकार जे असतात त्यांना हा विनंती करता हे जे विधान करतात ते लोकांना आणि मेन गोष्ट जे जॉब स्कॅम झालेले आुतानी जो प्रोजेक्ट जो स्कॅम झालेलो हा क्रीसी ते भांगडी चालू आहे फक्त मांंड डायवर्ट करे ते भारतीय जनता पार्टी सरकार हे सहकार्य करीत आज दर